Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सानपाडा शहरात एका व्यावसायिकावर हल्ला करणाऱ्या दोन आरोपींना नवी मुंबई पोलिसांनी अटक केल्यानंतर तपासात काही गोष्टी समोर आल्या आहेत. पुणे येथून अटक केलेल्या या दोन्ही आरोपींची नावे संतोष गवळी आणि इम्रान कुरेशी अशी आहे. संतोष गवळी याच्यावर तीन गंभीर गुन्हे दाखल आहेत, तर इम्रान कुरेशी याच्यावर आठ गंभीर गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल आहेत. याबाबत अजून काही खुलासे आणि माहिती मिळविण्याबाबत पोलिसांचा अधिक तपास सुरू आहे.
तीन डिसेंबर तीन जानेवारी दोन हजार पंचवीसची घटना आहे. राजाराम टोके नावाची एक जखमी व्यक्ती आपल्या कारमध्ये सानपाडा एरियात जेव्हा बसले होते तेव्हा दोन अनोळखी बाईक्सवर आले आणि त्यांनी फायरिंग करून त्यांना साधारणतः पाच एक राऊंड फायर केले आणि त्यांना जखमी केलं. दोन्ही आरोपी फरार होते, त्यांची आयडेंटिटी सुद्धा डिस्क्लोज झाली नव्हती. अशा वेळेस आमचे सेंट्रल युनिटची टीम, क्राईम ब्रांचची Sunil Shinde, P S I Sanjay Reddy आणि त्यांच्यासोबत त्यांचे इतर अंमलदार यांनी याच्यावरती काम सुरू केलं. कुठलाही तांत्रिक पुरावा अवेलेबल नसताना लांबून आरोपींची ओळख पटल्यानंतर तांत्रिक पुराव्याच्या आधारे पहिले ओळख पटली, मात्र त्यांचा ठाव ठिकाणा मिळून येत नव्हता. केवळ ह्युमन इंटेलिजन्सच्या बेसवरती दहा जानेवारी रोजी पुण्यातील शिवाजीनगर इथून पहिला आरोपी संतोष गवळी, जो मुख्य आरोपी होता, त्याला आम्ही ताब्यात घेतलं आणि दुसरा आरोपी जो इम्रान कुरेशी आहे त्याला तेरा तारखेला पुण्यातीलच खेड शिवापूर येथील लॉजमधून ताब्यात घेतलेला आहे. त्याच्याकडनं गुन्ह्यात वापरलेलं वेपन जप्त झालेलं आहे. गवळी जो आहे त्याच्यावरती यापूर्वी तीन गुन्हे दाखल आहेत, त्याच्यामध्ये एक मर्डरचा गुन्हा आहे. इम्रान कुरेशी याच्यावरती साधारणतः आता एक सात आठ गुन्हे दाखल आहेत, त्याच्यावर सुद्धा यापूर्वी मर्डरचा गुन्हा दाखल आहे. आणि मुंबईकडे असणारा एक आर्म्स ऍक्टचा एक गुन्हा आहे, ज्यामध्ये बारा वेपन जप्त झाली होती, त्यामध्ये इम्रान कुरेशी हा वॉन्टेड अक्यूज होता. दोन्ही आरोपींना अटक केली आणि वेपन सुद्धा याच्यामध्ये जप्त करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे.
महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट कासिम अली सय्यद, नवी मुंबई.
आजच महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.